आज आपण अशा एका पवित्र दिवसाबद्दल जाणून घेणार आहोत ज्या दिवशी भगवान विष्णू योग निद्रेत जातात आणि आपल्या जीवनातील कर्म आणि भक्ती यांचं फळ ठरवतात, ते म्हणजे आषाढी एकादशी. आज मी तुम्हाला सांगणार आहे अशा दहा सिद्ध उपाय जे प्रभावी पण देखील आहेत आणि आषाढी एकादशीच्याच दिवशी केल्यास तुम्हाला आयुष्यात नक्की शुभ फल मिळवून देतील. हे उपाय शास्त्रात सिद्धच झालेले आहेत, संतांनीही सांगितलेले आहेत आणि अनेक भक्तांनी अनुभवले आहेत. चला तर सुरू करूया एकादशीचे हे अद्भुत आणि दिव्य उपाय. यातील पहिला उपाय म्हणजे तुळशीसह व्रत ठेवणे. आषाढी एकादशीच्या दिवशीचे व्रत तुम्हाला सगळ्यांनाच माहीत असेल, पण जर आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीसह व्रत केल्यास हे लाखपटीने फलदायी ठरते. एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून तुळशीसमोर दिवा लावा, तिला जल अर्पण करा आणि म्हणावं, तुळशी माते, या दिवशी माझं व्रत यशस्वी कर आणि माझ्या जीवनातील विघ्नांचा नाश कर. हाच उपाय शांती, समृद्धी आणि आरोग्यासाठीही खूप प्रभावी आहे. उपाय क्रमांक दोन, विठ्ठल नामांची अकरा माळी जप. या दिवशी नामस्मरण करणं म्हणजे थेट विठ्ठलांच्या चरणाशी जोडणं. एकांतात बसून अकरा माळा श्रीराम जय राम जय जय राम किंवा श्री विठ्ठल रुखुमाई नमः या नामाचा जप करा. जिथे मन शांत असेल तिथेच देव भेटतो असं संत तुकाराम म्हणतात. त्यामुळे मन शांत ठेवून अकरा माळी या मंत्राचा नक्की जप करा. हा उपाय मन शांतीसाठी आणि मानसिक शक्ती वाढवण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. यानंतर तिसरा उपाय म्हणजे पितृदोष निवारण्यासाठी पिंडदान. काही घरांमध्ये पितृदोष असतो आणि त्याचा परिणाम कुटुंबावर जाणवतो. आषाढी एकादशीच्या दिवशी नदी किनारी किंवा घराच्या देवघराजवळ तीळतर्पण किंवा पिंडदान केल्यास पितृ शांत होतात आणि ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणत अर्पण करा. या उपायांमुळे वडीलधाऱ्या आत्म्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. यानंतर उपाय आहे चौथा, घरात तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावणे. संध्याकाळी घराच्या अंगणात तुळशीजवळ दिवा लावावा. हे तुळशी माते, माझ्या घरात प्रकाश राहो, अंधार नष्ट हो, तुझं वरदहस्त कायम माझ्या कुटुंबावर राहो अशी तुळशी मातेला प्रार्थना करा. हा उपाय नकारात्मक ऊर्जा दूर करून लक्ष्मीला आकर्षित करतो. यानंतर पाचवा उपाय म्हणजेच गरिबांना अन्नदान. या दिवशी आषाढी एकादशीच्या दिवशी केलेले अन्नदान हे सहस सहस्र यज्ञांच्या फळासमान मानले जाते. शक्य असेल तर एखाद्या गरजू व्यक्तीला अन्न किंवा फळे दान द्या.
देवासाठी जे जेवण बनवाल त्याचा भाग त्या गरजूंना अर्पण करा. याने पुण्यवृद्धीसाठी सर्वोत्तम फायदा तुम्हाला होणार आहे. यानंतर पुढचा सहावा उपाय म्हणजे चांदीची श्रीफळ विठ्ठल मंदिरात अर्पण करा. जर तुमच्या घरावर ग्रहबाधा, आर्थिक अडचण किंवा कोर्ट कचेऱ्याचे संकट चालू असेल तर एक चांदीचं नारळ म्हणजे श्रीफळ विकत घ्या आणि ते विठ्ठल मंदिरात जाऊन विठ्ठलांच्या चरणी अर्पण करा आणि तुमची अडचण सांगा. हा उपाय विशेषतः न्याय, नोकरीत यश व कर्जमुक्तीसाठी आहे. त्यानंतर सातवा उपाय आहे विष्णू सहस्रनाम. एकादशीच्या दिवशी विष्णू सहस्रनाम ऐका किंवा वाचा. यामुळे आत्मशुद्धी होते, ग्रहशांती मिळते आणि वैरविरोध नष्ट होतात. तणाव, चिंता दूर करण्यासाठी हा रामबाण उपाय आहे. यानंतर आठवा उपाय म्हणजे सफेद रंगाचे धान्य दान करा. या दिवशी तांदूळ, साखर, गहू किंवा दूध दान करणे अत्यंत फुल फलदायी मानले जाते. याने तुम्हाला पुण्यप्राप्ती देखील होते. गरीब माणसं, गरीब ब्राह्मण किंवा मंदिरात हे अन्नदान करा आणि विठ्ठलाला प्रार्थना करा, माझ्या कुटुंबात अन्नाची कधीही कमतरता येऊ देऊ नका. यानंतर उपाय क्रमांक नऊ म्हणजेच गुरूंच्या चरणी नतमस्तक व्हा. आपल्या आयुष्यात गुरूंचं स्थान अत्यंत मोठं आहे. आषाढी एकादशीला जर गुरुचरणी जाऊन आशीर्वाद घेतले तर अनेक पुण्याची आपल्याला प्राप्ती होते. हा उपाय आयुष्यात दिशा मिळण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. यानंतर दहावा उपाय म्हणजे जोडीने विठ्ठल नामाचा गजर करा. घरात सकाळ संध्याकाळ कुटुंब एकत्र येऊन ज्ञानोबा माऊली किंवा रामकृष्ण हरी यांचा गजर करा. नाम गजरात एक वेगळी ऊर्जा आहे. देव देव तिथेच प्रकट होतात असा अनुभव संतांनी दिला आहे. हा उपाय संपूर्ण घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो आणि कुटुंबात प्रेम, आपुलकी वाढवतो. हे उपवा उपाय नियमित दर एकादशीस केल्यास आयुष्यात तुम्हाला सुख समाधान नक्कीच मिळेल. आषाढी एकादशीचे हे दहा सिद्ध उपाय नोकरी, पैसा, पितृदोष आणि सुखांसाठी खूपच विशेष आहे. त्यामुळे तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. जर हे उपाय तुम्हाला उपयोगी वाटत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.